गोष्टी रूप साने गुरुजी लेखक शामकांत कुलकर्णी. दापोलीच्या इंग्रजी शाळेत शिक्षण. पालगडला इंग्रजी शिक्षणासाठी शाळा नव्हती म्हणून पंढरीला बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागलं. दापोलीत त्याची सीताआत्या राहत होती. तिच्याकडं राहून शिकावं हे त्यानं ठरविलं. मिशन स्कूलमध्ये त्यानं नाव घातलं. आत्या प्रेमळ होती, पण तिला घरच्या कामाचा खूप ताण पडायचा. पंढरी तिला रोजच्या घरकामात मदत करू लागला. तिचे पती तात्या धाडसी मनोवृत्तीचे होते. ते रानडुकरांना हकलवून लावायचा लावायला स्वतःजवळ एक लखलखीत सुरा बाळगत आणि सतत काही ना काही उद्योग करीत असत. पंढरी त्यांच्या सहवासात चार वर्षं राहिला. त्यामुळं तो मनानं निर्भय होत गेला. कामाचं महत्त्व त्याला पटलं. कामाशिवाय जराही वेळ त्यानं वाया जाऊ दिला नाही. आत्या व तात्या यांच्या घरी त्याला नियमितपणाचं मोल कळलं. भरपूर मेहनत करणं, लवकर झोपणे व लवकर उठणे या सवयी लागल्यामुळे तो तिथं सहसा आजारी पडला नाही. मिशन स्कूलमध्ये शिस्त कडकपणे पाळल्या जाई. मुख्याध्यापक शंकर विष्णू जोशी हे ध्येयवादी शिक्षक होते. शाळेत विद्यार्थ्यांनीच नव्हे तर शिक्षकांनीही वेळेवर आणि नियमितपणे हजर राहिलं पाहिजे. शिक्षकांनी रोज शिकवावं आणि विद्यार्थ्यांनी नीट अभ्यास करावा यावर त्यांचा कटाक्ष असायचा. एखाद्या दिवशी जर कोणी शिक्षक गैरहजर राहिला तर जोशी स्वतः तो वर्ग घ्यायला जात. ते अविवाहित होते आणि विद्यादान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे या भावनेनं ते आपलं रोजचं कर्तव्य पार पाडत असत. ते विद्यार्थ्यांना थोर व्यक्तींच्या चरित्रातले प्रसंग वर्गात रंगवून सांगत.